मित्रांनो, चौधरी कोचिंगच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण जो पेपर याच्या आधी सायन्स 1चा बघितला, त्यामधलं नियर अबाउट 50 ते 60% पेपरच्या अनुषंगानं आपल्याला याच्या माध्यमातून आलेलं होतं. म्हणून मी तुमच्याकरता आता 2025 science-2चा टेक्नॉलॉजीचा पेपर घेऊन आलेलो आहे. पार्ट 2 म्हणजे सायन्स पार्ट 2 म्हणजे science-2. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचा पेपर आहे, व्यवस्थितरित्या बघून घ्या. या संदर्भात आपण थोडी चर्चा करणार आहोत आणि पूर्ण पेपर पॅटर्न तुम्हाला इथे दाखवणार आहे. विशेष म्हणजे या पेपरची मॉडेल आन्सर सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्याच्या अनुषंगाने पेपर बघा. पहिले आपल्याला करेक्ट अल्टरनेटिव्ह म्हणजे याच्यातला चॉईस करायचं असते. MCQ based questions असतात. पहिल्या याचं आन्सर ए, दुसऱ्या याचं सुद्धा ए, तिसऱ्या याचं सुद्धा ए आहे. ठीक आहे, आणि चौथ्या याचं आन्सर आहे 60 सी. त्याच्यानंतर पाचव्या याचं आन्सर जे आहे ते आहे मित्रांनो, ते आहे बी. हे का लक्षात घ्या अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिलेलं आहे solve the following the questions. इथे दिले आहे सब क्वेश्चन सॉल्व करा. याच्यामध्ये तुम्हाला 5 क्वेश्चन असतात, पाचही सोडवणं गरजेचं असतं. राईट the correlation पहिल्या याच्यामध्ये येते, त्याच्यामधलं येते बडिंग, त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये ट्रू ऑर फॉल्स आहे, याचे हे आन्सर आहे फॉल्स. तिसऱ्या याच्यामध्ये जे मॅच the column आहे याच्यामध्ये याचं आन्सर आहे सी. तसं मी तुम्हाला मॉडेल आन्सर देणार आहे, परंतु हे शॉर्टमध्ये सांगतोय, हे अगदी सोपं आहे. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि टेक्स्टबुक. टेक्स्टबुक वेगळं आहे, ठीक आहे, बाकीचं तर तुम्ही बघताच आहे, ठीक आहे ना. त्याच्यानंतर नेम the following, हे काय म्हणतात, अशा पद्धतीचा एक आजार आहे ज्याला सिकल सेल ॲनिमिया असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा इथे आपल्याला क्वेश्चन नंबर 2 दिलं जातं, give the scientific reason any 2. 3 दिलेले असतात, 2 लिहायचे असतात. यासाठी पुस्तकाच्या मागचा वापर करा, MCQs करता आणि गिव्ह सायंटिफिक रिझन याच्याकरता पुस्तकाच्या मागं जे दिले आहे त्याचा चांगला सराव करा, ठीक आहे. त्याच्यानंतर solve the following sub question any 3, याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 5 क्वेश्चन दिलेले असतात, त्यातले तुम्हाला 3 क्वेश्चन सोडवणं आहे, म्हणजे 2 क्वेश्चन ऑप्शनमध्ये येतात. याच्यामध्ये more than diagram based question असतात, डायग्रामचा चांगला सराव करा. इथं क्वेश्चन दिलेले आहे, ते क्वेश्चनला व्यवस्थित बघा कशा पद्धतीने दिलेले आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 3 येतो. क्वेश्चन नंबर 3 मध्ये एनी 5, 8 क्वेश्चन दिलेले असतात, त्यापैकी 5 सोडवायचे असतात मित्रांनो. याच्यामध्ये बरेचसे क्वेश्चन जसं पॅसेज किंवा डायग्राम किंवा चार्ट पूर्ण करा असे क्वेश्चन विचारले जातात. इथं तुम्हाला डायग्राम दिलेला आहे, क्वेश्चन दिलेले आहेत, बघून घ्या. Complete the following flow chart, याच्यामध्ये इकोसिस्टमचा चार्ट आहे, इम्पॉर्टंट चार्ट आहे, हा IMP chart आहे, IMP म्हणून व्यवस्थित करून ठेवा. त्याच्यानंतर पुढे आपण जाऊया आणि क्वेश्चन नंबर 7 आणि 8 असे दिलेले आहे. इथं बघा, इथं ऑब्झर्व the figure आणि आन्सर the question, इथं फिगर ऑब्झर्व करून क्वेश्चन तुम्हाला लिहायचे आहेत. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 4 येतो, याच्यामध्ये एनी 1, 2 क्वेश्चन दिलेले असतात, त्यामध्ये एक क्वेश्चन आपल्याला लिहायचा असतो. याच्याकरता 5 गुण तुम्हाला दिलेले असतात एका क्वेश्चन करता. जसं उदर बघा, इथं पहिला क्वेश्चन is आहे explain the sexual production in plant with the diagram, इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक क्वेश्चन आहे किंवा कंप्लीट the following, हा चार्ट कंप्लीट करायचा आणि 2 प्रश्नांची उत्तर द्यायचे. अगदी सोपं आहे मित्रांनो, व्यवस्थित द्यायचा सराव करा, पेपर पॅटर्न समजून घ्या आणि पुस्तकाच्या मागे एक्झरसाईजवर चांगला चांगला भर द्या. आणि विशेष म्हणजे या सगळ्या क्वेश्चनची जो मी तुम्हाला आता science-2चा पेपर देतोय त्याची मॉडेल आन्सर सुद्धा मी देणार आहे, ठीक आहे. चांगला व्यवस्थित अभ्यास करा आणि पेपरला चांगल्या चांगल्या पद्धतीने गुण घ्या. तुम्हाला चौधरी कोचिंगतर्फे best of efforts. Thank you.